नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. अक्षय युवा मंच व वाघेश्वर मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री कृष्ण जन्माष्टमी व युवा नेतृत्व शुभम विजय चौगुले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गोठवलीतील सार्वजनिक मैदानावर गोठवलीची चोरहंडी 2024चे आयोजन करण्यात आलेले. या चोरहंडीमध्ये ऐरोली विधानसभा परिसरातील असंख्य गोविंदा पथकांनी सहभाग घेतलेला. अक्षय म्हात्रे युवा मंचचे अध्यक्ष शिवसेना उपशहर प्रमुख अक्षय म्हात्रे यांनी shubham chaugule यांचा केक कापून व त्यांचा सन्मान करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
25 ऑगस्ट 2024. Yes. Wish you many many happy returns of the day. आप जियो हजारों साल, साल के दिनों 50,000. आपल्याला उदंड आयुष्य मिळो हीच आई जगदंबा चरणी प्रार्थना करतोय. Wish you many many happy returns of the day. Shubham Vijay Chougule साहेब. त्याच दरम्यान आदरणीय शिवसेना पक्षाचे आणखी एक शिलेदार आणि घणसोली परिसरातील एक डॅशिंग डायनॅमिक व्यक्तिमत्व आदरणीय शुभम दादा चौगुले साहेबांचा सन्मान या मुख्य व्यासपीठावर केला जातोय. या सगळ्याच मान्यवरांचा शुभ सन्मान अक्षय धर्मा म्हात्रे यांच्या वतीने केला जातोय. सगळ्याच मान्यवरांचा मनपूर्वक आभार आहे. अगदी शुभम दादांच्या खांद्याला आमचे कार्यकर्ते आहेत.
यावेळी अनेक युवा मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मुसळधार पाऊस, मैदानात पाणी, चिखल यामध्ये युवा गोविंद पथक 6 थर 7 थरांची सलामी देत होते. प्रत्येक सलामी देणाऱ्या पथकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले जात होते.
दहीहंडी उत्सव हा सगळीकडे साजरा केला जातोय, पण अक्षय म्हात्रे युवा मंच यांच्या माध्यमातून काय उपक्रम राबवला जातोय तुम्हाला सांगतोय. सगळ्या व्यक्तींना एकत्र करण्यासाठी आणि मराठी माणसाच्या मातीतला सण हा साजरा केला जातो आणि या मंचावर आलेला प्रत्येक गोविंदा पथक, त्या पथकासाठी एक स्पेशल मोमेंटो, प्रत्येक गोविंदासाठी एक ट्रॉफी आणि त्यासाठी एक भेटवस्तू म्हणून एन्व्हलप मध्ये कॅश प्राईज देखील दिली जाते आणि पहिल्यांदाच चोर दहीहंडीमध्ये हा उपक्रम राबवला जातोय आणि मी खऱ्या अर्थानं अक्षय धर्मा म्हात्रे यांचं कौतुक करतोय आणि अक्षय म्हात्रे युवा मंच आणि वाघेश्वर मित्र मंडळाचं कौतुक करतोय. या इव्हेंटसाठी सगळ्याच गोविंदा पथकाला जे काही तुम्ही सहकार्य केले, जे काही पाठबळ दिले, जे काही तुम्ही प्रोत्साहन दिले त्याबद्दल सॅल्यूट आहे. प्रबोधन दिशा या चॅनलच्या माध्यमातून आपण हा गोविंदा पथक पाहू शकतो. आज नवी मुंबईतील अनेक घडामोडी या प्रबोधन दिशा या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील आणि हा इव्हेंट देखील कव्हर केला जातोय, त्याबद्दल त्या सगळ्याच आमचे पत्रकार बंधूंचा देखील मी आभार मानतोय. जाऊया पुन्हा एकदा गोविंदा पथक फ्री हिट यांना संधी देतोय आणि आमचा जयघोष करत असताना ओम साई गोविंदा पथक पहिल्यांदा 7 थर. इतर गोविंदा पथकांना मी विनंती करतोय की मोठा गोविंदा पथक आहे, त्यामुळे सपोर्टिंगसाठी सगळ्यांनी हात वर करत असताना सगळ्यांना सपोर्ट द्या. एकमेकांना साथ देण्याचा सण आहे, एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून देण्याचा सण आहे, एकमेकाला वर नेण्याचा सण आहे. आणि ओम साई गोविंदा पथक राबाडे डोंगरी अगदी 7 थरांसाठी यशस्वी सलामी देण्यासाठी हा डोंगरी परिसरातील या नवी मुंबईतील एक नामांकित गोविंदा पथक मात्र येथे आपले मानवी थर उभे करत असताना पाहायला मिळतील. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा थर उभा राहिलाय. पाचवा थर देखील त्याच दिशेने उभा राहताना पाहायला मिळते. सहावा थर, सहाव्या थरानंतर मात्र सातवा थर उभा राहील का? दोन आतापर्यंत एक्के आम्ही पाहिलेत आणि पहिल्यांदाच 3 एक्के. ओम साई गोविंदा पथक पहिल्यांदाच 7 थरांची यशस्वी सलामी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काय परफॉर्मन्स! थकेगा नहीं, रुकेगा नहीं, जब तक नहीं मिलती जीत तब तक झुकेगा नहीं साला. काय परफॉर्मन्स! अगदी सावकाश रीतीने प्रयत्न करत असताना ओम साई गोविंदा पथकाने कमाल केली आहे, विक्रम केला. पथक तुम्ही रेडी आहात? या गोविंदा पथकानंतर लगेचच गोठिवली गाव गोविंदा पथक तुम्ही थर रचायचा आहे, लक्षात घ्या. तुमची टीम रेडी ठेवा. ओम साई गोविंदा पथक चला सपोर्टिंग साठी या.
सहर्ष स्वागत आहे, सुस्वागतम, शुभ स्वागतम या कार्यक्रमाच्या निमित्तानं. काशीनाथ पाटील एके वाडी यांचं आगमन झालंय. शुभम दादांच्या वाढदिवसानिमित्तानं अगदी पाम बीच रोडवर असणार आहे की दहीहंडी देखील अनेक वर्षामध्ये सगळ्यांच्याच पसंतीची आहे आणि त्याचे यशस्वी आयोजक घणसोली गावातील युवा समाज. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या गोविंद पथकासाठी. यस, ओम साई गोविंदा पथक रबाडे डोंगरी या गोविंदा पथक जय सन हजाराचा कॅश प्राईज दिला जाईल आयोजकांच्या वतीने आणि शुभम दादा चौगुले साहेब यांच्या शुभ हस्ते ओम साई गोविंदा पथकाला येथे सन्मानित केलं जात आहे. ही सन्मान चिन्ह, ही गौरव भेट तुम्हाला देऊन तुम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं पार्टिसिपेट अशा या पराक्रमाला आणि जय संतोषी माता गोविंदा पथक आणि ही दहीहंडी फोडण्याचा मान दिला जातोय. गोठिवली गावचा गोविंद पथक. दहीहंडी फोडा बाळा, दहीहंडी फोडा. ही दहीहंडी फोडण्यासाठी तुम्हाला ही संधी दिली गेली होती. आता मात्र बाळगोपाळ होऊन असता या मंचावर पाहायला मिळते आणि दहीहंडी फोडली जाते. गोठिवली गावचा हा गोविंद पथक. क्रेन ऑपरेटर, आपण एका साईडने दहीहंडी मोकळी करा. मंडळाच्या वतीने गोठिवली गावाची चोर दहीहंडी उत्सव 2024 पर्व क्रमांक या फ्री हिट गोविंदा पथक, गोठिवली गाव, नवी मुंबई, आदरणीय स्वर्गीय बळीराम म्हात्रे स्मृती यांच्या माध्यमातून.
Bureau report, Prabodhandisha News. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.